शेतकरी मित्रांनो, आजचा हा 6वा दिवस आहे आणि 6व्या दिवशी आपण समजून घेणार आहोत की दुग्धसत्व नावाचा फॉर्म्युलेशन वापरताना तुम्हाला काही सूचना असतात महत्वाच्या. त्या सूचनांचं थोडं पालन करणं गरजेचं आहे, कारण मॅक्झिमम रिझल्ट्स काढायचे. एकदा तुमच्या ही टेक्नॉलॉजी लक्षात आली की तुम्हाला परत तुमच्या गोठ्यावरती दुसरं काही आणावं लागणार नाही आणि तुमचा खर्चही कमी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, दुग्धसत्व ज्या पद्धतीने सांगितलंय त्याच पद्धतीने बनवणं गरजेचं आहे. बॉटल जास्तीत जास्त वेळा हलवली जाणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, महत्वाची सूचना लक्षात घ्या, ज्या पद्धतीने जितक्या खुराकामध्ये सांगितलंय, साधारणतः 2 ते 3 मोठी खुराकामध्ये 600 मिली टॉनिक घालून वापरायचं आहे, तर त्याच पद्धतीने वापरा, वेगळी कुठलीही पद्धत वापरू नका. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, महत्वाचं मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितले, आजही तुम्हाला सांगतोय पुन्हा एकदा की तुम्ही वापरण्यापूर्वीच्या एका आठवड्याच्या सगळ्या पावत्या व्यवस्थित ठेवा दुधाच्या, किंवा डेअरीमधून तुम्ही घेऊ शकता फोटो. त्याच नंतर दुग्धसत्व वापरायला सुरू केल्यापासून ते पुढच्या 30 दिवस कंटिन्यू त्याच्याही दुधाच्या पावत्या तुम्ही सोबत ठेवा. दुधाच्या पावत्या आम्हाला का गरजेच्या आहेत ते मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो. तुमचं जे दुधाचं रेकॉर्ड असतं, साधारणतः दूध, फॅट आणि SNF या तिन्हीमध्ये कुठल्या घटकामध्ये किती बदल होतो हे आम्हाला मिनरल जनावरांच्या शरीरामध्ये गेल्यानंतर कुठलं मिनरल शरीरात शोषलं गेलंय आणि त्यामुळं काय फरक पडलाय हे साधारणतः आम्हाला त्या रेकॉर्ड कळतं. त्यामुळं जर समजा यदा कदा एखाद्या शेतकऱ्याला रिझल्ट आला नाही तर अशा शेतकऱ्याची जबाबदारी पूर्ण गोपाल पशुपालन तंत्रज्ञान घेतं आणि त्या गोठ्यावरती रिझल्ट्स काढण्याची सुद्धा गॅरंटी आम्ही घेतो. पहिल्यापासूनच आम्ही हे सांगत आलोय की तुम्हाला रिझल्ट्स काढायची जबाबदारी आमची आहे, पण त्याचबरोबर तुम्ही व्यवस्थित फॉर्म्युलेशन वापरणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, रेकॉर्ड व्यवस्थित ठेवा. पहिल्या 10 दिवस दुग्धसत्व वापरण्यापूर्वी एक आठवड्याचं आणि दुग्धसत्व वापरायला सुरू केल्यापासून ते बॉटल संपेपर्यंत पूर्ण एक महिन्याचं दुग्धसत्वाचं रेकॉर्ड व्यवस्थित ठेवा. त्याचबरोबर जर समजा तुम्हाला 19-20व्या दिवशी दूधवाढीचे रिझल्ट दिसले असतील तर पुढची बॉटल लगेच बुक करा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून तुमच्या वापरण्यामध्ये गॅप पडणार नाही. कारण बऱ्याच वेळा शेतकरी बॉटल संपल्यानंतर बॉटल मागवतात, 7 दिवसाचा परत गॅप पडतो, तर तिथं सुद्धा जी प्रोसेस चालू झाली आपल्या जनावरांमध्ये वाढीची ती प्रोसेस कुठेतरी खंड पडेल. त्यामुळे जर दूध वाढीचे रिझल्ट आपल्याला अर्धा एक लिटर पर्यंत दिसायला लागले असतील तर दुसरी बॉटल मागून घेऊन पुढे वापरायला सुरुवात करा. शेतकरी मित्रांनो, जिथं जिथं माहिती लागेल त्या त्यावेळेस तुम्ही आमच्या एक्झिक्युटिव्हला कॉल करू शकता. जर तुम्हाला रिझल्ट्स आलेले नसतील, रिझल्ट्स न आले तर त्यासाठी काय करायची प्रोसिजर यावरती सुद्धा मी एक छोटासा व्हिडिओ बनवून तुम्हाला पाठवेन. त्यासाठी सुद्धा आमची एक टीम नेमलेली आहे, ती टीम तुमच्यासोबत काम करते. शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या गोष्टींचं मी आता तुम्हाला सांगितले त्या त्या गोष्टींचं सगळ्यांचं पालन करा, जेणेकरून आम्हालाही तुम्हाला नवीन फॉर्म्युला देताना तुमच्या गोठ्याला साजेसा असा फॉर्म्युला बनवून देता येईल आणि तुमच्या गोठ्यावरती रिझल्ट्स काढता येतील. धन्यवाद.